नमस्कार मित्रांनो, माझी ladki bahini yojana संदर्भात अतिशय दमदार माहिती तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. बघा मित्रांनो, एकीकडे सांगितलं जात आहे की फक्त 3च महिने या योजनेचा लाभ मिळणार आहे असं एकीकडे सांगितलं जात आहे, परंतु दुसरीकडे असं सांगितलं जात आहे की हे दरवर्षी तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर विरोधक म्हणत आहे मित्रांनो की फक्त 3 महिन्यासाठी ही योजना काढलेली आहे का, परंतु बघा जे सत्तेमध्ये आहेत ते म्हणत आहे की यासाठी मित्रांनो दरवर्षी किती पैसे लागणार, 12 महिन्यासाठी बघा 46,000 कोटी रुपये यावरती खर्च केलं जाणार असं मित्रांनो सांगण्यात येत आहे. परंतु सध्या सरकारनं केलेली तरतूद 3 ते 4 महिन्यासाठी आहे आणि 10,000 कोटी रुपये आता सध्या तरी या योजनेसाठी काढलेले आहेत मित्रांनो. आणि बघा त्यामुळे काही जण म्हणत आहे की 3 महिन्यांनी इलेक्शन विरोधकांची हेतूवर शंका निर्माण झालेली आहे. तर नवनवीन बातम्यात आहेत, नवनवीन कन्फ्युजन निर्माण होत आहे. तर मित्रांनो सांगण्याचा अर्थ एकच आहे, आता बघा जी योजना काढलेली आहे ती चांगली तर आहे, खूपच चांगली आहे, परंतु आता आपल्याला भविष्यात बघणं गरजेचं आहे की किती दिवस ही योजना चालते. ही लाँग टाईमसाठी जरी चालली तर खूप चांगलं आहे, कारण अनेक बेगरजू किंवा जे गरीब आहेत त्यांना खूप मोठा फायदा यामुळे होणार आहे. तर बघा अजित पवार साहेब म्हणत आहे की योजनेसाठी दरवर्षी 46,000 कोटीची तरतूद आम्ही करणार आहोत आणि एकीकडे मग बजेटमध्ये 10,000 कोटीची तरतूद का असं म्हणण्यात आलेलं आहे. सो बघू मित्रांनो पुढे आपल्याला समजेलच, परंतु आता तुम्ही फक्त काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही फक्त एकच टेन्शन घ्या, आता अर्ज भरण्याचं, फॉर्म भरण्याचं टेन्शन घ्या. कागदपत्राविषयी तुमची जी काही शंका होती ती पण दूर करण्यात आलेली आहे, जास्त कागदपत्रे लागत नाही आता. तर सर्वांनी अर्ज भरा. आणि तुम्हाला तिथे बघा एक पेंडिंग नाव दिसत असेल मित्रांनो, फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला पेंडिंग नाव जरी येत असेल तर तिथे तो अर्ज तुमचा पाठवण्यात आलेला आहे. फक्त तिथे Successful नाव आलं तर म्हणजे तुम्हाला महिन्याला 1500 रुपये मिळतील एका स्त्रीमागे. ओके, तर 1500 रुपये मिळणार आहेत आणि पेंडिंग आहे ना ते Successful होणार आहे. जरी कागदपत्रामध्ये तुमचं काही मिस्टेक असेल तर ते रिजेक्ट होईल मित्रांनो, परत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. जास्त काही टेन्शन घेऊ नका, अशी प्रोसेस असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अजून एकीकडे सांगितलं जातं आहे की 3000 रुपये मिळणार. 3000 रुपये मिळणार म्हणजे कसं, आता बघा जे तुमच्या घरात एक विवाहित स्त्री आहे त्यांना तर 1500 रुपये मिळतीलच, परंतु ज्या मुलीचं विवाह झालेला नाही तरीही त्या एका मुलीला लाभ मिळणार आहे, त्यामुळे त्या मुलीचे 1500 रुपये किती झाले टोटल घरात 3000 रुपये. अशा पद्धतीने हा लाभ मिळणार आहे तुम्हाला. ओके, तर खूपच महत्त्वाची माहिती होती ही तुम्हाला द्यायची होती आणि अनेक तुमच्या मनात शंका होत्या, त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून त्या मी दूर केलेल्या आहेत. सो मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. काही नवीन अपडेट याबद्दल असेल तर नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.